हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता खुशखबर भेटणार म्हणजे भेटणार. बघा, मी सकाळीच एक व्हिडिओ घेतलेला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं होतं की फायनल यादी तयार झालेली आहे, फायनल यादी तयार झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे आणि जो चौदावा हप्ता आहे म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आहे हा लवकरात लवकर आता तुम्हाला भेटण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. बघा, मी सकाळीच एक सेशन घेतलं होतं, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं होतं की फायनल यादी जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला हेही सांगितलं होतं की फायनल यादीमध्ये तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात एकदा तुम्ही चेक करा, जेणेकरून आपल्याला चौदावा महिन्याचा हप्ता मिळेल, म्हणजे चौदावा हप्ता मिळेल ऑगस्ट महिन्याचा. बघा न्यूज बघा काय अत्यंत महत्वाची आहे आणि इथून पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला नेमकं काय सांगितलं गेलेलं आहे आणि कोणते न्यूजपेपर आहेत हंड्रेड पर्सेंट तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता भत्ता मिळणार आहे. तर ज्याही बहिणी आता आतुरतेने वाट बघत होत्या चौदाव्या हप्त्याची, त्यांची ती आतुरता आता बस काही दिवसांसाठी थांबलेली आहे. दोन ते तीन दिवसांमध्ये तुम्हाला जी आर पण येईल आणि तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा येईल. बघा, लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, आदिती तटकरे यांचे स्पष्ट सांगितलेले आहे की ऑगस्ट महिन्याची जी इन्स्टॉलमेंट आहे ते लवकरात लवकर बहिणींच्या खात्यामध्ये जमा होईल असं आदिती तटकरे मॅमनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलेलं आहे. बघा, आजची न्यूज आहे, आजची न्यूज आहे पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा जो न्यूज पेपर आहे महाराष्ट्रामध्ये, ते U P S C M P S C साठी विद्यार्थी वापरतात, त्या न्यूज पेपरनं म्हणजेच महाराष्ट्र टाइम्सने सुद्धा या ठिकाणी एक खुशखबर लाडक्या बहिणींना दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेतील ऑगस्टचे पैसे कधी बाप्पाच्या विसर्जनाच्या विसर्जनाआधी मिळणार का, खुशखबर नवी अपडेट समोर आलेली आहे. आता तुम्हाला माहित असेल की उद्याला अनंत बरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि त्याच्या निमित्तानं आपल्याला सरकार लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटला पाठवू शकतं अशी आपल्याला महाराष्ट्र टाइम्स कडून सुद्धा इन्फॉर्मेशन मिळाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट हप्ता न जमा झालेल्या महिलांना, बरोबर, महिला नाराज आहे, गणेश उत्सवही पैसे पैसे न मिळाल्याने त्यांची प्रतीक्षा कायम आहे. आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा पैसा एकत्र मिळावा किंवा एकत्र मिळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे यासाठी मी तुम्हाला खरंच सांगितलं होतं की काल आपण मागणी करणार आहोत, बरोबर. आणि आजही मी तुम्हाला म्हटलं तुमच्या काही मागण्या असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ते मागणी पत्र घेऊन मी उद्या स्वतःला आदिती तटकरे मॅम, महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री साहेब आहे देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या सर्वांची समक्ष भेट घेऊन मी त्यांना आपलं मागणी पत्र देणार आहे आणि त्याच्या माध्यमातून चौदावा आणि पंधरावा हप्ता तुम्हाला एकत्र मिळावा ही मागणी मी करणार आहे. सोबतच जर त्यांनी म्हटलं की आम्ही चौदावाच देतो तर चौदावा तर घेऊन घेऊ आपण, पण पंधरावाही हप्ता लवकरात लवकर आपल्याला मिळावा याचीही आपण या ठिकाणी काळजी घेऊ. बघा, आणि त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा पेपर म्हणजे महाराष्ट्राचा लोकसत्ता. या लोकसत्ताने सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आणि मी तुम्हाला मगाशीनच सांगितलं सकाळच्या व्हिडिओमध्ये की फायनल यादी जारी झालेली आहे आणि या फायनल यादीमधूनच आता तुम्ही पात्र ठरणार आहात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अंतर्गत अपात्र ठरलेल्या लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना निर्णयामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच काय, ज्या बहिणी जून महिन्यामध्ये अपात्र होत्या, जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरलेल्या आहेत, यांना काय मिळणार आहे, मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच अपात्र बहिणींची पडताळणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्या आता पात्र यादीमध्ये आलेल्या आहेत, म्हणून त्यांना सुद्धा चौदावा हप्ता प्लस पंधरावा हप्ता सरकारने लवकरात लवकर द्यावा ही आपण मागणी सरकारपुढे केलेली आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो. तर मला सांगा, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं की चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र मिळावा, कारण की चौदावा हप्ता संपून गेला. आजची तारीख जर बघितली तर आजची पाच तारीख आहे, शिक्षक दिन आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणाकोणाला वाटतं ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळावा? सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या बहिणींनाही म्हणायचं आहे की तुम्हाला वाटतं का तुमचा जून, जुलै प्लस ऑगस्ट आणि सप्टेंबर हे चारही महिन्याचं मानधन एकत्र मिळावं का? जर तुम्हाला वाटत असेल तर तुमचं नाव, तुमचं गाव, जिल्हा या ठिकाणी तुम्ही सांगा आणि सोबत मला हे सांगा तुम्ही मला सपोर्ट करणार आहात का, कारण की मी उद्या सरकारकडे जाणार आहे, त्याबद्दलचे संपूर्ण छायाचित्र मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे की आपण कोणाकोणाला मागणी पत्र दिलेलं आहे, संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता इथे थांबतो आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.